जार आहे. काय जार मध्ये काय आहे? Water, right? आता जे तुम्ही पेपर्सचे बोळे करून इकडे तिकडे फेकता की नाही वर्गामध्ये, ते बिना कामाचे पेपरचे तुकडे इकडे तिकडे फेकण्यापेक्षा त्याचा बोळा करा आणि त्याचा एक्सपेरिमेंटसाठी वापर करता येईल ना? येईल का करता? एक तर मुळात वह्यांची पानं फाडायची का? तुमच्या समोरच प्रेशर दिलंय, एकदम दाबून भरलाय. दिसतंय? दिसतंय फर्स्ट स्टँडर्ड? काय केलं मी? ग्लासामध्ये पेपर दाबून भरलाय. ओके. आता तुम्ही पाण्यामध्ये पिचकारी खेळता की नाही, ती पिचकारी सुद्धा तुमची काय होत असते? हवेचा प्रेशर असतो, करेक्ट? तुम्ही ती पाण्यात बुडवता आणि मग ते पिचकारीचा मागचा जो दांडा असतो तो तुम्ही जोरात ओढतात आणि काय होतं, त्या हवेच्या प्रेशरमुळे ते जे पाणी असतं ते मध्ये ओढलं जातं, म्हणून तुमची पिचकारी भरली जाते, राईट? आता इथं बघा, सरळ ग्लास मी असाच्या असा बुडालाय का पूर्ण? दिसतंय? बुडाला पूर्ण? मागच्यांना दिसतंय का? ओला झाला का? Air pressure. कारण तुमच्या ग्लासामध्ये जी हवा होती ती हवा पाण्यामध्ये गेली, पण पाण्याचं जे प्रेशर लोड असतो त्यापेक्षा जास्त हवेचा दाब असतो, कळतंय? आणि त्यामुळे काय होतं की जरी तुम्ही ग्लाटिकली तिच्या आजूबाजूला एक प्रेशर क्रिएट करत असते, त्यामुळे पाणी आतमध्ये ग्लासाच्या मध्ये जाऊ शकत नाही. पण आता समजा मी जर ग्लास थोडा तिरपा केला तर काय होईल? लास्ट आहे, बघून घ्या. पूर्ण बुडाला, मी तिरपा केला, बुडबुडे निघताय, दिसताय का? दिसला? हे बुडबुडे म्हणजे काय असतं, त्यामधलं असतं एअर जे फ्री होत असतं, ते एअर तुमच्या पाण्याच्या मधून बाहेर निघत असतं. आता पहा बरं, पेपर ओला झाला का? कारण त्यातली जी हवेची जागा होती ती मी काय करून टाकली आहे, काढून टाकली, फ्री केली. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये पाण्याला इझिली एंटर करता आलं, कारण तिथं एअरचं प्रेशर नव्हतं म्हणून. याच्यावरून काय कळतं आपल्याला की एअर ऑक्युपाईज स्पेस.